राधानगरी धरण 50.29% भरलं. धरण परिसरात मुसळधार पावसाची हजेरी. राधानगरी धरण परिसरात मुसळधार पाऊस सुरू आहे. धरण भरण्यास 27 फूट कमी असून धरण 50.29% भरले असल्याची माहिती भोगावती पाटबंधारे खात्याकडून देण्यात आली. राधानगरी धरण परिसरात मुसळधार पाऊस पडत असल्याने धरणाच्या पाण्याच्या पातळीमध्ये वाढ होत आहे. धरणातील पाणीसाठा 4205.51 दशलक्ष घनफूट असून धरण 50.29 भरला आहे. आज सकाळी 6पर्यंतचा पाऊस 89 मिलीमीटर तर 1 जून 14 जुलै अखेर 1617 मिलीमीटर झाला आहे. गेल्या वर्षी 14 जुलै रोजी एकूण पाऊस 1029 मिलीमीटर झाला आहे. राधानगरी धरण भरण्यास 27 फूट कमी असल्याची माहिती भोगावती पाटबंधारे खात्याकडून देण्यात आली आहे. पावसाचे प्रमाण वाढत असल्यानं नदीपात्रात पाण्याची वाढ होत आहे. त्यामुळे नदीकाठच्या शेतकऱ्यांनी सावधगिरी बाळगावी असं आवाहन पाटबंधारे खात्याकडून करण्यात आलं आहे. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, राधानगरी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.